गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदम्.
श्री जीवदानी देवी संस्थान, जय आदिवासी युवा शक्ती आणि सर्वदा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी बोईसर येथील नागझरी येथे 251 जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा उत्साहात पार पडला. पालघर जिल्ह्यातील आदिवासी आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांसाठी आयोजित केलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यात मोठ्या संख्येने वऱ्हाडी उपस्थित होते. नवविवाहित जोडप्यांना मंगळसूत्रपासून गृहोपयोगी वस्तू मान्यवरांच्या हस्ते देण्यात आल्या. यावेळी पालघर जिल्ह्यातील विविध भागातून आलेली 251 जोडपी आणि त्यांचे कुटुंब, नातेवाईक यांची मोठी उपस्थिती होती. हजारोंच्या संख्येने नागरिक या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिल्याने नागझरी गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर, कामगार नेते राजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार क्षितिज ठाकूर आणि बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी जीवदानी देवी संस्थान, आदिवासी युवा शक्ती आणि सर्वदा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता.